आता या क्षणाची मोठी बातमी आपण बघूयात. अजित पवार यांना आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. Narhari Zirwal यांचे पुत्र शरद पवार यांच्या मेळाव्यात दिसलेले आहेत. Narhari Zirwal अजित पवार गटाचे आमदार आहेत. मात्र जयंत पाटील यांच्या नाशिकमधील मेळाव्यात Gokul Zirwal हे दिसलेले आहेत. त्यामुळे अजितदादांना आता मोठा धक्का बसतो का अशी चिन्ह निर्माण झालेली आहेत. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांच्याकडून. तबरेज, आपण बघतोय आता अजितदादांना आणखी एक मोठा धक्का बसू शकतो असं दिसतंय. नेमकं काय घडलंय नाशिकमध्ये सविस्तर? तबरेज, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत प्रतिनिधींचा आवाज पोहोचू शकत नाही. मात्र आपण बघतोय Narhari Zirwal Sharad Pawar गटात जाणार का हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.